नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. मी श्वेता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत करते. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 8. तर शौर्याचं स्कूलचं आवरायचं आहे आणि त्याला टिफिन पण बनवायचं आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला माझं रोजचं डेली रुटीन पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. तर चला मग आता मी नाश्ता बनवून घेते. तर शौर्याला टिफिनसाठी काहीतरी वेगळं बनवते, तर मुलांना छान छान बनवून दिलं तर ते टिफिन पूर्ण खाऊन येतात. तर चला मग आज पण काहीतरी त्याच्यासाठी छानच बनवणार आहे, तर तुमच्याशी ते पण शेअर करते. तर इथे मी घेतलेला आहे बारीक रवा, त्यानंतर इथे आहे दही. तर जो बारीक रवा आहे याच्यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता बराच वेळा शेअर झालेला आहे. तर मुलांना आपण हेल्दी असं टिफिन बनवून दिला तर त्यांच्या शरीराला पण कोणत्या गोष्टीची कमतरता राहत नाही. तर हा रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर सतत पोहे, उपमा असं मुलांना खायला आवडत नाही, त्यामुळे आपण त्यामध्ये जे काही वापरतो त्याचाच वापर करून असं छान छान नाश्ता बनवू शकतो. तर मी थोडंसं पाणी घालून झाकून ठेवलेलं आहे. तर कमीत कमी अर्धा तास तरी रवा असं झाकून ठेवायचा. इथे मी कोबी, शिमला मिरची, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो कट करून घेतलं आहे. तर हे सर्व जिन्नस आहे ते आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि आपण जसे डोसे बनवतो त्या पद्धतीने बनवायचं आहे. तर यामधल्या भाज्या शिजावा म्हणून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर इथे डोसा खालच्या बाजूने छान शेकलेला आहे, तर आपण त्याला पलटी करून घेऊ. तर हा शौर्याच्या टिफिनसाठी डोसा रेडी आहे. कुठे चालला तू बाबू?
शाळेत.
शाळेत चालला? बॅग घे.
मागे फिर. बाय.
बाय.
तर मी इथे स्वरासाठी सुद्धा डोसा बनवून घेतलेला आहे, तिला नाश्ता करायचा आहे. तर आता इथे टिफिनची तयारी चालू आहे. तर आज बनवायची आहे वाटाणा बटाट्याची भाजी, त्यासाठीच मी इथे मसाला भाजून घेतला आहे. तर हा आहे स्वराजचा छानपैकी असा डोसा आणि टोमॅटो केचप. तर इथे वाटाणा आणि बटाटा आहे. तर वाटाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि बटाटा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर मी वाटण वापरून अशा प्रकारची सुकी ग्रेव्हीची वाटाणा बटाट्याची भाजी बनवलेली आहे. स्वराचा टिफिन तयार झाला आहे आणि तिचा नाश्ता पण झाला आहे. आता ती निघालेली आहे स्कूलला, तर तिची बस बाहेर येते. तर तिच्या डब्याला मी वाटाणा बटाट्याची भाजी आणि चपाती दिलेली आहे. तर आता मला बाकीची पण कामं उरकायची आहे, तर ती सगळी उरकते. तर आज मिस्टरांनी आणलेले आहे भुईमुगाच्या शेंगा आणि कणीस. तर मुलांना उकडलेलं कणीस फार आवडतं. मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आलेले आहे. तर इथं कॉर्न आणलेले आहे, तर तेच आम्ही सोलतोय. तर शौर्याला पण कॉर्न सोलायला आवडतं. तर मुलांना हळद मिठामध्ये जे आपण नाही का उकडतो तसं आवडतं. तू काढतो का? आणि इथं शेंगा पण आणलेल्या आहे भुईमुगाच्या. तर आता त्या पण अर्ध्या भाजायच्या आणि मग बाकीच्या उकडायच्या.
मम्मा, आला कधी काढायचं? आई आई निघत का नाही?
किती छान आहे. तर वडायचं बाबू. शौर्याची लोडबोड चालली, त्याला करायचं आहे हे. तर आता हे शेंगा धुवून घ्याव्या लागेल उकडायसाठी. म्हटलं एक जे आहे कॉर्न ते शिजवावं आणि एक असं त्याचे सगळे ते दाणे काढून एका डब्यामध्ये भरून ठेवावं, म्हणजे receipe वगैरे बनवताना ते आपल्याला आयत्या टायमाला उपयोगी पडेल. तर शौर्य आमचं ह्याच्यात कचरा ठेवायचा. तर शौर्य स्कूलला जाऊन आलाय, स्वरा गेली आहे स्कूलला. तर दुपारचा स्वयंपाक पण करायचा आहे. तर इथं आम्ही मक्याचे दाणे सोलून ठेवतो, म्हणजे आयत्या वेळेला जर आपल्याला शिजवायचे असेल किंवा एखाद्या receipe मध्ये यूज करायचे असेल तर आपली काही गडबड होत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व मक्याचे कणीस सोलून ठेवलं आहे. हॅलो मित्रांनो, आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहे. मला स्वयंपाक करायचा आहे. तर आमचा चहा वगैरे झालेला आहे आणि मुलं खेळतात आहे.
तसंच त्यांचं म्हणजे खेळ पण चालू आहे, होमवर्क करायचं पण चालू आहे. तर मला करायचं आहे संध्याकाळचं स्वयंपाक. तर चला मग आता स्वयंपाक करते. तर स्वयंपाकामध्ये मटकीची रस्सा भाजी, भात आणि चपाती असा बेत आहे. तर चला मग पटकन बनवून घेते. तर मटकीची भाजी बनवण्यासाठी मी भरपूर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर साधीच मटकीची रस्सा भाजी बनवायची आहे. तर इथं तेल गरम झाल्यानंतर मोहरी घातली आहे, त्याच्यानंतर कढीपत्त्याची फोडणी दिली आहे आणि जो भरपूर सारा कांदा चिरून घेतला आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. तर मटकीची भाजी साधी सिंपल पण छान लागते. त्यानंतर टोमॅटो घालून पुन्हा एकदा ते मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर हळद, मिरची पावडर आणि कांदा मसाला ह्या तीनच मसाल्यांचा मी वापर करते. तर हे मस्त परतून घ्यायचे आणि त्यानंतर जी मी मटकी आहे ती हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतली होती, तरी याच्यामध्ये घालायची आहे. तर वेळ वाचवायचा असेल तर आपण मटकी पटकन शिजवून केली तर ती भाजी लवकर होते, नाहीतर मग अशी कढईमध्ये मटकी शिजायला खूप वेळ जातो. आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे, कारण मटकीला कोथिंबीरशिवाय चव नाही. तर इथे मी आता पाणीसुद्धा घालणार आहे. तर मटकीची भाजी करताना गरम पाणी आवर्जून घालायचं, म्हणजे मटकीची चव छान लागते. म्हणजे कोणतीही भाजी बनवताना जर गरम पाणी घातलं तर भाजीची चव खूप छान होते. तर इथं मला जितकं हवं मी तितकं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मटकी शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, तर त्या हिशोबाने मी मीठ घातलं आहे. तर इथं फायनली मटकीची भाजी झालेली आहे. तर पीठ मी अगोदरच मळून ठेवलं होतं, तर त्याच्यात चपात्या बनवायच्या आहे. तर जेवायला बसायच्या अगोदर अशा मस्त गरमागरम चपात्या, मटकीची भाजी आणि भात खूप सुंदर लागतो. आणि जर आवडत असेल तर मटकीच्या भाजीमध्ये फरसाण टाकून पण ती भाजी मस्त लागते. तर मटकी ही लहान मुलांची फेवरेट असते आणि मोठ्यांनासुद्धा आवडते. खूप क्वचित अशी लोकं असतात की त्यांना मटकी आवडत नाही. तर इथं चपाती माझी झालेली आहे. अशाच प्रकारे मी सर्व चपात्या करून घेते. तर फायनली माझ्या इथं चपात्या झालेल्या आहे आणि मटकीच्या भाजीला तर्री पण छान आलेली आहे. तर गरम पाण्यामुळे तर्री खूप छान येते. आणि इथे आमचं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. तर या सर्वांनी जेवायला. तर रात्रीचं स्वयंपाक, जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि आता व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. भेटू उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
चला मग. काळजी घ्या, काळजी घ्या.